हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. यानिमित्त आपल्या घरोघरी घटस्थापना झालेली आहे. तर या पार्वती मातेचे रूप दुर्गा माता आणि दुर्गा मातेने नऊ दिवसाचे नऊ रूप धारण केलेले आहेत मित्रांनो. दोन रूप आपण बघितले, पहिल्या दिवसाचा आणि दुसऱ्या दिवसाचा. तिसऱ्या दिवसाचा आज दुर्गा मातेचा अवतार आपण पाहणार आहोत. या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मित्रांनो, शारदीय नवरात्र शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वासू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, अश्विन मास शुक्ल पक्ष प्रतिपदातील महानवमीपर्यंत नित्य नवदुर्गा प्राकट्य बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. नवरात्राच्या आजच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा नावाची देवी प्रकट झाली. यामागची धार्मिक सत्यकथा अशी आहे मित्रांनो. प्राचीन काळी देव दानवाच्या युद्धात दानव राजा महिषासूर विजयी झाला. त्याने इंद्रदेवता, सूर्यमंडळ व पंचमहाभूतावर विजय मिळवला. देवलोक व स्वर्ग लोकावर विजय मिळवला. मग सर्व देव मानवांनी त्रिमूर्तीकडे धाव घेतली. तेव्हा त्रिमूर्तीच्या क्रोधातून प्रकट झालेली ऊर्जा सर्व देवतांमध्ये जाऊन समाविष्ट झाली. अशी अत्यंत प्रभावी ऊर्जा दाही दिशात पसरली. या ऊर्जेतून चंद्रघंटा देवी प्रकट झाली मित्रांनो. मित्रांनो, त्रिमूर्तींनी या देवीला शस्त्र प्रदान केली. या शस्त्राधारे देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला. घटस्थापनेच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची धार्मिक सेवा याप्रमाणे आपण सर्व देवी भक्तांनी करावी मित्रांनो. या देवीचे स्वरूप असे आहे. चंद्रघंटा देवीला दहा हात आहेत. प्रत्येक हातात शस्त्रास्त्र आहेत. कमळ व कमंडलू आहे. कपाळी चंद्रकोर आहे. गळ्यात सफेद फुलांची माळ आहे. डोक्यावर रत्नजडित मुकुट आहे. वन राजा सिंहासनावर आरूढ आहे. मातेच्या सेवेने ग्रहदोष नष्ट होतो. नैवेद्य पांढऱ्या रंगाचा नैवेद्य असावा. पांढरे कमळ, पिवळे गुलाब अर्पण करा मित्रांनो या देवीला. या देवीचा ध्यान मंत्र असा आहे मित्रांनो. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखर सिंहारूढा चंद्रघंटा यशस्विनी मणिपूर अस्थिताम तृतीय दुर्गा त्रिनेत्राम.
खग गदा त्रिशूल चापशर पद्मकमंडलू माला वराभीतकराम पटांबर परिधानाम मृदुहास्य नानालंकार भूषिताम मंजीरहार केयूर किंकिनी रत्नकुंडल मंडिताम प्रफुल्लवंदना विभाधारा कांतकपोला तुंगकुचाम कमनीया लावान्याम क्षीणकटी नितंबनी. स्तुतिमंत्र या देवीचा असा आहे, चंद्रघंटा देवीचा. आल्हादकारिणी चंद्रभूषणा हस्ते पद्मधारिणी घंटाशूल हलानी देवी दुष्टभाव विनाशिनी. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमः. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्रक्यैर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. देवी स्तोत्र पाठ असा आहे. आपदुग्धाधारिणी त्वहिम आद्याशक्ती शुभपराम आणि माती सिद्धिदात्री चंद्रघंटा प्रणमाभ्यम. चंद्रमुखी इष्टदात्री इष्टम मंत्र स्वरूपिणी धनदात्री आनंददात्री चंद्रघंटे प्रणमाम्यहम. नाना रूपधारिणी इच्छानयिनी ऐश्वर्यदायिनी सौभाग्य आरोग्यदायिनी चंद्रघंट प्रणमाभ्यम. कवच मंत्र असा या देवीचा. रहस्यम शृणु वक्ष्यामि शैवेशी कमलानन श्री चंद्रघंटास्य कवचम क सर्वसिद्धिदायकम. बिना न्यासम बिना विनियोगम बिना शापोद्धार बिना होम स्नानम शौचादिकम स्ना नास्ति श्रद्धा मात्रेण सिद्धिकम. कुशिष्याम कुटिलाय वंचकाय निंदकाय च न दातव्यम न दातव्यम न दातव्यम कदाचित. संकटनाशक मंत्र असा आहे. हिनस्ती दैत्य तेजासी स्वने स्वने नापुये या जगत सा घंटा पातु नो देवी पानेभ्यो हैन ह्यून सुतानी. ब्रह्मचारिणी नवार्ण मंत्र या देवीचा असा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटा देवी नमः. क्षमा प्रार्थना शेवटी घ्यायची आहे मित्रांनो. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निश मया दासोऽयमिति मा मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजा चैव न जानामि क्षम्यता परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे. ओम श्री शक्ते देवी नमो नमः. या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. इति शुभं भवति.